नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
मुरुम आवकाली सहा क्विंटल, किमान दर चार हजार एक रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक रुपये जात आहे. गजर तूर पुढील बाजार समिती अमरावती अवकाली सातशे एकेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे. लाल तूर पुढील बाजार समिती मालेगाव अवकाली आठ क्विंटल, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, किमान दर तीन हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. नागपूर अवकाली तीन क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये, किमान दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे. लाल तूर.